Hello friends, good evening. आज आपण छान अशी मोड आलेल्या मुगाची भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे मी कांदा, टोमॅटो, बटाटा कापून घेतला आहे. चला तर आता फोडणी करून घेऊया.
तेलामध्ये मोहरी, जिरं, कांदा, हिंग आणि आलं लसणाची पेस्ट परतून घेतली आहे. आता ह्यामध्येच आपण मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये आपण घेणार आहोत हळद पावडर, त्यानंतर आपला घरातला जो नेहमीचा मसाला असतो तो लाल तिखट मसाला वापरत आहे मी इथे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता हा मसाला. त्यानंतर धनेपूड आणि जिरेपूड टाकून घेत आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सगळे मसाले टाकले तेलावरती की थोडेसे परतून घेऊया आणि ह्यामध्येच आपण टाकून घेणार आहोत टमॅटो. मसाल्यावरतीच टमॅटो टाकून घ्यायचा, म्हणजे मसाले जे आहेत ते आपले करपणार नाही. ह्यामध्येच आपण बटाटा टाकून घेऊया. त्याचप्रमाणे मोड आलेले मूग देखील यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता हे छान असे एकजीव करून घेऊया. अगदी सोपी आणि छान अशी ही भाजी बनवून तयार होते. अशी सुकी भाजीसुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा आता आपण ह्यामध्ये पाणी टाकून छान अशी शिजवून घेऊया. मी थोडी ओली भाजी बनवणार आहे. हे बघा, अशी सुकी भाजी पण खूप छान लागते.
चांगली छान एकजीव करून घ्यायची, खूप जास्त परतत बसायची गरज नाही. आता आपण ह्यामध्ये पाणी टाकून घेऊया. जितक्या पातळ तुम्हाला भाजी पाहिजे तशी भाजी ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. मला कडधान्याची भाजी आहे ती छान अशी एकजीव झालेली आणि छान अशी छान अशी एकजीव झाली आणि छान अशी शिजलेली आवडते. काही वेळेस कडधान्य ती शिजत नाही, तशी न शिजलेली भाजी मला आवडत नाही, त्यामुळे मी भरपूर शिट्ट्या घेते. आता आपण इथे 4 ते 5 शिट्ट्यामध्ये ही भाजी शिजवून घेऊया. चला आता आपण शिट्ट्या घेऊया. चला तर शिट्ट्या येत आहेत तोपर्यंत आपण थोड्या गप्पा मारूया. मी नेहमी लाईव्ह करत असते, जसे वेळ मिळेल तसे व्हिडिओ टाकत असते. आतासुद्धा मध्येच बऱ्याच वेळानंतर व्हिडिओ टाकले, पण खूप छान असा रिस्पॉन्स मिळाला. So thank you so much सगळ्या सबस्क्रायबर्ससाठी की ते खूप छान आपल्याला रिस्पॉन्स देत आहेत. आणि आता आपले 4000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, त्या सगळ्यांसाठी खरंच खरंच खूप धन्यवाद. तुम्हाला जर माझ्याशी काय बोलायचं असेल तर तुम्ही नक्की चॅट करू शकता, कमेंटमध्ये लिहून देऊ शकता. बरेच जणांचे रिप्लाय येत आहेत की माझ्या व्हिडिओज आवडत आहेत म्हणून, सो ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये किंवा आता लाईव्ह चॅटमध्ये सांगू शकता.
खूप छोट्या छोट्या शिट्ट्या आहेत, त्याच्यामुळे मी जास्त शिट्ट्या घेतल्या. आता कुकर थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की कशी आपली भाजी शिजली आहे. तोपर्यंत तुम्ही मला चॅटवरती बोलू शकता, कमेंट करू शकता, काही क्वेश्चन्स असतील तर चॅटमध्ये विचारू शकता. आता आपली लेटेस्ट खूप जुनी अशी व्हिडिओ आहे, ती आत्ता व्हायरल होत आहे. खूप छान व्ह्यूज येत आहेत, खूप छान कमेंट्स येत आहेत त्या व्हिडिओला. रवळीची रेसिपी पारंपरिक रेसिपी आहे. रवळी ही एक तांदळाच्या रव्यापासून बनवलेला गोड पदार्थ आहे आणि तुम्हीसुद्धा ती रेसिपी कशी बनवली आहे ती नक्की बघू शकता. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर खरंच कमेंट करा. तुम्ही आता कम्युनिटी गाईडलाईन्स, कम्युनिटीच्या ज्या कम्युनिटी जी पोस्ट आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पोस्ट करू शकता. तिकडे सुद्धा तुम्हाला काय लिहायचं असेल तर तुम्ही ते लिहू शकता, जेणेकरून मी तिकडून रीड करू शकते. चला तर आपण थोड्या वेळाने भेटूया जेव्हा कुकर थंड होईल. आपला कुकर थंड होत आहे तोपर्यंत मी ॲक्च्युली लाईव्हमध्ये काय बोलायचं हे मला कळतच नाही. आता हे बघा, मी हे कालच मिशोवरून छान असा कटिंग बोर्ड मागवला आहे आणि हा खूप सुंदर असा स्टीलचा कटिंग बोर्ड आहे. ह्याचं थिकनेससुद्धा खूप छान आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि ह्याला असं थोडंसं इथून उंचवट आहे, जेणेकरून आपण आपल्या किचन प्लॅटफॉर्मला ते अडकवू शकतो आणि ह्याच्यावरती इझिली कट करता येतं. खूप सुंदर आहे. ह्याच्यावर तुम्ही पीठ मळू शकता, चपाती लाटू शकता, असे बरेच प्रकार करू शकता.
त्यामुळे म्हटलं चला हा दाखवावा. आणि त्याचबरोबर आणखीनसुद्धा काही प्रोडक्ट मागवले आहेत मिशोवरून. तुम्हाला जर ते प्रोडक्ट बघायचे असतील तर माझं दुसरं चॅनल आहे आरव पाटील ब्लॉग्स, तिथून तुम्ही बघू शकता. मी ह्याच्या कमेंटमध्ये ते पिन करेल चॅनलची लिंक, तिथेसुद्धा बरेच सारे व्हिडिओ मी अपलोड करत असते. त्याचप्रमाणे आता आणखीन एक म्हणायचं तर हे बघा, ही छान अशी लिंबू आणली आहेत. आता लिंबू झाली आहेत स्वस्त, पावसाळ्याच्या दिवसामध्ये लिंबू स्वस्त होतात म्हणून छान अशी लिंबू आणली आहे ती. तर आता ह्याचं बनवणार आहोत आपण लोणचं. ह्या लोणच्याची रेसिपी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे आणि तुम्ही ती बघू शकता किंवा ही जर मला वेळ मिळाला बनवायला तर ह्याचीसुद्धा बनवेल किंवा एखादी शॉर्ट टाकेल. ॲक्च्युली जॉब करता करता व्हिडिओज बनवते, त्याच्यामुळे सगळ्याच व्हिडिओ अपलोड करता येत नाही, जेवढ्या जमतील तशा करते. सो चला आता आपली भाजी थंड झाली आहे की ती आपण बघूया. शिटी घालवते आणि आता कुकर आपण उघडून बघूया. छान अशी भाजी शिजली आहे, बघू शकताय. बघा अशीच मला भाजी आवडते, खूप पातळ नाही खूप जाड नाही. बघू शकता किती सुंदर अशी ही मुगाची भाजी झाली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा, अगदी झटपट आणि कमी वेळामध्ये होणारी भाजी आहे. ह्यामध्ये आपण कुठलेच एक्स्ट्रा इन्ग्रेडियंट्स टाकले नाही आहेत, एक्स्ट्रा वेगळे मसाले टाकले नाही आहेत. सो तुम्ही सुद्धा ही अशी भाजी करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. आणि असेच व्हिडिओ बघत राहा माझ्या, आणि असेच तुम्ही जे प्रेम देता ते खूप, त्याच्यासाठी खूप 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 thank you. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या लाईव्हमध्ये किंवा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.